नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण मारुती मंदिर चौक या ठिकाणी आहोत. आज 20 ऑक्टोबर 2025 संपूर्ण तळेगावकरांसाठी आज एक ऐतिहासिक दिवस आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज तसेच छत्रपती संभाजी महाराज यांचं एक शिवतीर्थ या ठिकाणी आज उत्साहात साजरा होत आहे. त्यानिमित्ताने काही नागरिक आहेत जे आत्ता या ठिकाणी लोहगड या किल्ल्यावर जाणार आहेत आणि त्या ठिकाणून पायी पळत येऊन ज्योत आणणार आहेत. नक्की काय त्यांची संकल्पना आहे, आपण त्यांच्याकडे माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
साधारणतः 4:15 ते 4:30ची वेळ झालेली आहे. आज पहाटे आपण एक शिवज्योत घेण्यासाठी जात आहात, तर नक्की काय संकल्पना आहे, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम सर्व तळेगाव नागरिक बंधू भगिनींना या ठिकाणी मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जगद्गुरू संत तुकाराम महाराज, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली, श्री संत संताजी जगनाडे महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आज तळेगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं शिवशिल्प या ठिकाणी तीर्थ आपण अनावरण लोकार्पण सोहळा या ठिकाणी होत आहे. याचा मनस्वी आनंद आम्हाला होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला लोहगड की ज्याला जागतिक युनेस्कोमध्ये निवड झाली, त्या किल्ल्यावरून आपण एक ज्योत आणून या ठिकाणी शिवतीर्थावरती ज्योत घेऊन येत होतो आणि <clears throat> मानवंदना त्या ठिकाणी आपण देणार आहोत. सांगायला आनंद वाटतो की आज आपला जो तळेगाव दाभाडे नगर परिषदेचा जो लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी होतो आहे, त्याच्यासमोरच छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्यरक्षक संभाजी महाराज यांचं तीर्थ त्या ठिकाणी शंभू तीर्थ त्या ठिकाणी अनावरण होत आहे. आणि त्यानिमित्ताने आपण सर्व जण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहोत. सर्व हे जे <clears throat> शिवसैनिक आहेत, शिवप्रेमी आहेत, ते आज लोहगडावरती आपण जाऊन त्या ठिकाणी शिवज्योत आणून एक प्रेरणा त्या ठिकाणी घेऊन येणार आहोत आणि या शिवतीर्थाला आपण मानवंदना देणार आहोत.